हे आहे ABN MIDEA NETWORK. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
माले नाथशक्ती प्रचार संघटनेच्या बळेगाव तालुका अध्यक्षपदी बळीराम शेळके यांची निवड. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष राजूबाबा पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच गोविंद बाबा कातकडे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले व हा कार्यक्रम जल्लोषात व उत्साहात संपन्न झाला.
नारळ द्या, नारळ द्या, नारळ द्या. घ्या ना बाबा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
किती? किती?
माग्रे विष्णुग्रे सर्वदा
पाचशे किलोमीटर.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
बाबा ऑटोमॅटिक.
ओम नमो.
सनातन हिंदू धर्म की, नाथ शक्ती संघटनेचा, शक्ती संघटनेचा.
तर संपूर्ण भारत देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, प्रभू श्रीरामचंद्रांना व ज्यांच्यामुळे आज आम्ही सर्व इथं आलेलो आहोत तुमच्या गावी, ते आमचे सर्वस्व श्रद्धास्थान दादा गुरु बडे बाबा मच्छिंद्रनाथ सरकार. सर्व गावकरींना त्रिवार मानाचा मुजरा करतो. नाथ शक्ती नाथ संप्रदाय प्रचार संघटना महाराष्ट्र राज्य, याचा अर्थ असा आहे की हिंदू सनातन धर्म हा कुठेतरी एकत्र आला पाहिजे. प्रत्येक नाथ भक्त व सर्व यावर संघटित व्हावा याच्यासाठी आम्ही बाहेर पडलेलो आहोत. याचे आमचे आधारस्तंभ योगी आदित्यनाथ साहेब पीठाधीश गोरखपूर, त्याच्यानंतर राजस्थानचे आमदार तिजाराचे नाथ आखाड्याचे महंत योगी बालकनाथजी व आमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अशोक बाबा पालवे व इथे सर्व उपस्थित असलेले नाथ भक्त, नाथ शक्ती संप्रदायाचे पदाधिकारी, आम्ही सर्वे त्यांच्या मार्गदर्शनानं आज आम्ही बाहेर पडलेलो आहोत की का किंवा कुठंतरी हा सर्व धर्म एकत्र यावा, जिथं स्त्रीचा अपमान होत असेल तिथं स्त्री सन्मान मिळावा, स्त्री हक्क हा स्त्रीला मिळायला पाहिजे आणि प्रत्येक हिंदू धर्माचा हक्क हा प्रत्येक हिंदूला मिळायला पाहिजे. त्यासाठी आम्ही बाहेर आलेलो आहोत किंवा गावातून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून हा एक एक नाथ भक्त व फक्त ज्याने आपल्याला हा भगवा दिलेला आहे, हा भगवाच प्रत्येकाच्या डोक्यावर दिसायला पाहिजे. यासाठी आम्ही घराच्या बाहेर पडलोय. आम्हाला तुमच्यासारख्यांची गरज आहे म्हणून आपल्याला.
इकडून पुढं आणखी खाली वाढव काही ह्या गावापासून आणखी नाथ संप्रदाय वाढवतो कार्यक्रम घे कुठंतरी. असे नाथ जर वाढत चालले प्रत्येक गावामध्ये खूप मोठी संघटना होईल आपल्याला, इतकी मोठी होईल की आपला हिंदू धर्म आपला खूप पुढे जाईल, आपल्या धर्माला कोचा लागणार नाही. इतक्या दिवस आपला धर्म खूप मागे पडला, आपल्या आई बहिणीची किमया राहत नव्हती, कोणी अत्याचार करायचे, कोणी चेष्टा करायची का. ह्या गोष्टीवर आपल्याला नाथ संप्रदाय काल परवा त्यांना ते पद भेटलं परत डबल, त्यांचा आभार म्हणून राहतो. म्हणून कुठलाही प्रश्न असला, मारामारी असली, ते जागेवर त्या गावात जाऊन तो प्रश्न सॉल्व्ह करू शकतो का? कंप्लीट होऊन देणार नाही बाबा, कुठली गोष्ट मार्ग होऊन देणार नाही, जागे मिटवून देतील बाबा आपले. म्हणून आज नाथ संप्रदाय मुळे हिंदू धर्म आपल्याला पुढे न्यायचा आहे. आता हे कार्य खूप पुढे करायचे. प्रत्येकाने नाथ घराघरामध्ये नाथ तयार झाला पाहिजे बाबा. मटण मच्छी दारू हे सगळं बंद करा बाबा. म्हणून नाथामध्ये या धर्मामध्ये उतरा. एवढं बोलवतो, माझं भाषण संपवतो. थोडेसे माझे गुरुबंधू आबा बाबा हे बोलतील आता.